CrimeScene जर सुरक्षित नसेल तर डायरेक्ट इम्पॅक्ट हा तुमच्या असलेल्या पुरावावर आणि कोर्टातल्या निकालावर होतो. जे पुरावे असतात ते एकदम नाजूक असतात. जसे की तुम्ही पाहत असाल तर फुटप्रिंट असतो, खून असतो किंवा तेथे मिळालेले रक्त असतात. याच्यामध्ये एखादी जरी चूक झाली तर ते तुमच्या निर्णयावर डायरेक्ट इम्पॅक्ट करतात. उदाहरणार्थ जसं आरुषी हत्याकांडमध्ये CrimeScene व्यवस्थितरित्या जतन झाले नव्हते, त्यामुळे त्याचा इम्पॅक्ट आपणाला खूप मोठ्या प्रमाणात झाला. मधल्या सगळ्यात मोठ्या चुका म्हणजे लोकांची होणारी गर्दी, व्यवस्थित प्रिझर्व न करणे, एव्हिडन्स प्रॉपरली उचलणे नाही, एव्हिडन्सला योग्यरित्या सेव्ह नाही करणे, त्याचे डॉक्युमेंटेशन व्यवस्थित नाही करणे, त्यामुळे आपणाला त्यांचा इम्पॅक्ट मोठ्या प्रमाणात जाणवतो. खरं सांगायचं म्हणजे CrimeScene हा सगळ्यात मोठा पुरावा आहे. तुम्हाला कुठले कुठले माहिती आहेत का की ज्याच्यामुळे CrimeScene खराब होतो, तर त्या गोष्टी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.